आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
प्राविण्य स्पोर्ट अकॅडमीतर्फे ब्लॅक बेल्ट व सर्टिफिकेट वितरण सोहळा धायरी पुणे इथे संपन्न. प्राविण्य स्पोर्ट अकॅडमीतर्फे घेण्यात आलेल्या ब्लॅक बेल्ट व विविध कलर बेल्ट व नॅशनल कॉम्पिटिशन 2024 स्पर्धेच्या विजयी खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ब्लॅक बेल्ट परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी प्रतीक्षा दंडाळे, रिया भंडारी, सई करपे, इशिता तळेकर, अक्षरा सावंत, तनया मास्कर, अश्मित बोर्डे, दर्शन भंडारी, कौस्तुभ सोनवणे इत्यादी विद्यार्थ्यांचा ब्लॅक बेल्ट सर्टिफिकेट सोहळा पार पडला. तसेच विविध कलर बेल्ट व कॉम्पिटिशन चॅम्पियनशिपमध्ये 2024 तायक्वांदो स्पर्धेत विजयी विद्यार्थी असे: ब्रांझ मेडल अहाना परदेशी, अंश तनपुरे, नुपूर कानडे, ओवी खाटपे, सोहम भतावडे, सुहानी बधे, अवनीश स्वामी, दर्श सरवाडेकर. सिल्वर मेडल अहाना परदेशी, कल्याणी खळे, अर्जुन पागे, साहिल तानपुरे, वैदही कानडे, ज्ञानेश्वर लायगुडे, ओवी खाटपे, निशा वांगी, सुहानी बधे, अद्वित भाडावळे, अर्पिता स्वामी, गानिष्का जाजू, परी बधे. गोल्ड मेडल कल्याणी खळे, वेदांत खळे, मिहिका मोहिते, वैदही कानडे, नुपूर कानडे, ज्ञानेश्वरी लायगुडे, निशा वांगी, श्लोक दिनकर, श्लोक कडू, अरुष कुलकर्णी, मिरान मोहिते, अश्मित बोर्डे, सुहानी बधे, समर्थ खळे, अन्विका शेटावे, गानिष्का जाजू. कलर बेल्टमधील विद्यार्थी स्वराज बैकर, जय चव्हाण, सोहम भतावडे, यश दंडाळे, उर्वी नावाडकर, साक्षी नांगरे. सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. मुलांचा सत्कार करण्यात आला. वरील कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अनिल रेळेकर, पुणे येथील समाजसेवक, तसेच महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मुख्य संपादक व अध्यक्ष श्री शहाजान शेख, तसेच उपाध्यक्ष गवळी साहेब व प्रसिद्ध सूत्रसंचालक हरीश देशमाने यांच्या उपस्थितीत श्री प्रवीण बोर्डे, आंतरराष्ट्रीय कोच व द्रोणाचार्य व क्रीडारत्न पुरस्कार विजेते यांच्या आयोजनाने कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी सिनियर विद्यार्थी शुभम गुरव, अर्पिता स्वामी यांनी छान नियोजन केले. सर्व पालकांनी उपस्थिती देऊन मुलांचे अभिनंदन केले. सर्व मुलांची सर्वत्र अभिनंदन होत आहे. पुढील वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा.